परिवर्तन आघाडीने घातली काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब शेळके यांना वाढदिवसादिनी साद. काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब शेळके यांना आगामी विधानसभेच्या निवडणुकीसाठी परिवर्तन आघाडीकडून आज श्री शेळके यांच्या वाढदिवसाचे शुभेच्छा देताना साद घालण्यात आली. यावेळी आघाडीचे निमंत्रक युवराज भैया राठोड, बसवेश्वर प्रतिष्ठानचे श्रीशैल हत्तुरे मामा, शिंदेगट सेनेचे उपजिल्हा प्रमुख अन्नप्पा सतुबर, विजयकुमार मुलगे, काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष धर्मराज पुजारी, भारत बनसोडे, पंडित बुळगुंडे, आमसिद्ध बुळगुंडे, मल्लू देशमुख आदींनी उपस्थित राहून श्री शेळके यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
व सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान संचालक माननीय बाळासाहेब शेळके साहेब आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण इथे जमले असून या लोकप्रतिनिधीचं फोन गेलं, त्या पेशंटकडे ऐकत नाही म्हणलं की लाखो बिल होऊ द्या पण पाच दहा हजारामध्ये सोडून देणारे असे आमचे युवराजभाई राठोड. आणि युवराजभाई राठोडचं नुसतं आरोग्य सेवेमध्ये काम नसून धार्मिक क्षेत्रामध्ये पण फार मोठं काम आहे. कुठल्या गणेश उत्सव राहू द्या किंवा गणेश जयंती राहू द्या किंवा स्वामी समर्थ प्रकट दिन राहू द्या, अशा अनेक कार्यक्रमामध्ये युवराजभाई दहा दहा हजार लोकांना महाप्रसादची व्यवस्था त्यांनी केली आहे. आणि असे एक व्यक्ती म्हणजे युवराजभाई राठोड आहेत. त्याचबरोबर आमचे बनसोडे सर आहेत आणि मामा पंडित मामा आहेत आणि सर्व व्हावं आम्ही त्यांच्या सर्वांनी पाठीशी आहोत. पक्षाकडून उमेदवारी त्यांना मिळावी आणि त्यांना आरोग्य संपत्ती लाभावं, दीर्घायुष्य लाभावं असे मी रामदेव सिद्धरामेश्वर चरणी व आमच्या अमोघ सिद्धेश्वर, सोमेश्वर, पंचसिद्धेश्वर सर्व देवांना आम्ही प्रार्थना करतो की बाळासाहेबांना उमेदवार मिळावं, ते आमदार व्हावं, मंत्री व्हावं असे मी सर्व आमच्या तालुक्याच्या वतीनं किंवा आमच्या त्यांच्या मित्र ग्रुप, त्यांचे प्रेम करणाऱ्या सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द.